हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे PNG ज्वेलर्स यांच्याकडील वाटी मंगळसूत्राच्या युनिक अशा डिझाईन्स. यामध्ये सध्या खूप ह्या डिझाईन्स सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत. म्हणजे प्रत्येक बाईकडे मंगळसूत्राच्या कितीतरी व्हरायटीज असतात आणि सध्या मार्केटमध्ये त्यामध्ये युनिक युनिक अशा बऱ्याचशा डिझाईन्स असतात. म्हणजे तुम्ही पेंडंटमध्ये बऱ्याच व्हरायटी सध्या अवेलेबल आहेत, पण तरीही जुनं ते सोनं असं म्हणतात आणि हे वाटी मंगळसूत्र हे फार पूर्वीपासूनचं आपलं ट्रेडिशनल मंगळसूत्र आहे आणि सध्या तेच आता परत एकदा ट्रेंडमध्ये आलं आहे. कारण याच्या मिनी मंगळसूत्रामध्ये देखील बऱ्याचशा व्हरायटी किंवा डिझाईन्स सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्या युनिक आहेत, त्यामुळे बायकांच्या पसंतीच्या आहेत. आणि PNG ज्वेलर्स जर तुम्ही म्हणाल तर त्यांच्याकडे नेहमीच युनिक डिझाईन्स असतात आणि ते आपल्या ट्रेडिशनलवर जास्त भर देतात. म्हणजे जे आपल्या पारंपरिक दागिने वगैरे आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी नवीन असं करण्याचा त्यांचा नेहमीचा प्रयत्न असतो आणि यांच्याकडच्या जे या डिझाईन्स आहेत ते युनिक आहेत. नेहमीप्रमाणे प्रत्येक दागिन्यात त्यांच्याकडे डिझाईन्स ज्या आहेत त्या युनिक असतात, म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली त्या भेटत नाहीत. म्हणजे जर तुम्ही दुसरीकडे वगैरे बघितल्या तर यांच्यासारख्या डिझाईन्स तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत. त्यामुळे यांच्या या डिझाईन्स खूप खास आहेत. आणि इथे मी ज्या थोड्याफार डिझाईन्स तुम्हाला दाखवल्या आहेत त्यापैकी बऱ्याचशा डिझाईन्स त्यांच्याकडे आहेत आणि अजून यांच्यात देखील व्हरायटी आहे. आणि यांची जी रेंज आहे म्हणजे 7-8 ग्रॅमपासून ते तुमच्या रेंजनुसार ते हेवी रेंजमध्ये देखील या अशा डिझाईन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आणि हे असं नाही आहे की शॉर्ट मंगळसूत्र, शॉर्ट किंवा लॉंग दोघंही ऑप्शनमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.